Daksh Times निर्मित प्रत्येकाच्या मनातील हितगुज खुलण्याचं हक्काचं व्यासपीठ म्हणजेच दक्षचा कट्टा. अवश्य पाहत रहा दक्षचा कट्टा, अनोखा कार्यक्रम. दक्षच्या कट्ट्यावर आजच्या कार्यक्रमाला प्रायोजक आहेत मेजर संतोष जाधव यांचं Yash enterprises sales and service, Kalkai Chowk, Shrigonda. या ठिकाणी आपल्याला मिळेल वॉटर प्युरिफायर, सुदर्शन सोलर, आटा चक्की, बॅटरी इन्व्हर्टर, वॉटर सॉफ्टनर व पाण्याच्या भरपूर व्हरायटी असलेल्या बॉटल्स. यासाठी आपण नक्की संपर्क करा यश एंटरप्राइजेस श्रीगोंदा. आज दक्षच्या कट्ट्यावर आपणाबरोबर आहेत मेजर नवनाथ खामकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वर्षा नवनाथ खामकर. आपणा दोघांचंही सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
मॅडम, आपलंही सहर्ष स्वागत.
नमस्ते, धन्यवाद.
खरं तर आत्तापर्यंत आपण ज्या मुलाखती घेतल्या त्या मुलाखतींपैकी आजची मुलाखत थोडीशी आगळी वेगळी आणि नवतरुणांना उत्तेजना देणारी, एका अर्थानं दिशा दाखवणारी अशीच ठरेल अशी आपली अपेक्षा आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी सहसंपादक श्रीरंग साळवे यांच्या समवेत ही मुलाखत या ठिकाणी संपन्न होते आहे. मेजर साहेब, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा असा राहील की आपण सैन्य दलामध्ये आपण भरती कसे झालात, त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागलं आणि या क्षेत्राकडे आपण का वळालात?
खरं तर मला सैन्यात जाण्याची पहिल्यापासून खूप आवड होती. माझ्या मावस भावाचा तो आर्मीमध्ये होता आणि त्याचं ते राहणीमान वगैरे पाहून मला पहिल्यापासून आवड निर्माण झाली होती पाचवीपासूनच. आणि दहावीनंतर कोळगावला झाली दहावी मावशीकडं. अकरावी बारावी तर श्रीगोंद्याला कॉलेजला असतानाच मी भरतीला जायचं चालू केलं. आणि घरच्यांची परिस्थिती अशी होती की आईवडिलांनी अगोदर सांगितलं होतं, लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं नोकरी काहीतरी हस्तगत करा आणि शॉर्टकट नोकरी, लवकरात लवकर नोकरी म्हणजे आर्मी त्यावेळेस. मग भरतीला जाण्यासाठी प्रयत्न चालू केले. जवळपास बारा भरत्या मी कंटिन्युअसली पाहिल्या आणि तेराव्या भरतीला मला यश संपादन झालं.
आपण जे म्हणताय की तेरा भरती आपण केल्यात, तेरा ठिकाणी आपण गेला आहात, खरं तर तेरा ठिकाणी जाणं त्यावेळेस आपल्याकडे असलेली वाहनं, असलेली उपलब्धता ही खूप अपुरी होती. आपण कसे जात होता त्या ठिकाणी?
खरं तर ट्रेननी हा प्रवास आणि परिस्थिती, आमच्या घरची परिस्थिती खूप नाजूक होती. वडिलांनी ज्या वेळेस मला आठवते, ज्या भरतीला आम्ही गेलतो शेवटच्या, भाऊ आणि मी गेलतो, तर विहिरीवर कामाला जायच्या अगोदर त्यांनी चारशे रुपये उसने घेतले त्या परिवाराकडून आणि आम्ही भरतीला गेलो. त्यावेळेस मी भरती झालो. घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त प्रवास हा ट्रेनने करावा लागायचा, कारण ट्रेनने खर्च कमी राहायचा. आणि मग तिथं भरतीला गेल्यानंतर कुठेतरी मंदिरात राहणे वगैरे, हो, कारण पैशाची खूप अडचण होती. अशा प्रकारे मी भरती केल्या.
आपण हे तेरा ठिकाणं म्हणतायत, तेराशे कोणती ठिकाणं आहेत की तुम्ही त्या ठिकाणी भरतीला गेलात?
यामध्ये सोलापूर, उस्मानाबाद, कोपरगाव, पुणे, नगर अशा ठिकाणी रोटेशनली जवळपास मी दोन वर्ष भरती पाहत होतो.
आपण भरती झालात, नक्कीच आपल्या घरामध्ये त्यावेळेस आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल. तर पहिली पोस्टिंग किंवा त्या अगोदर आपण ट्रेनिंगला कुठे गेला होतात?
नगरला झालं माझं ट्रेनिंग एम I R सीला. आणि ट्रेनिंग चालू असतानाच मी माझ्या लहान्या भावाला पण तिथं भरती केलं.
आणि मग जी पहिली पोस्टिंग आपली आहे ती कुठे झाली?
ते उत्तरांचलला झाली, नाही स्टार्टिंगला राजस्थानला बिकानेर, त्याच्यानंतर सेकंड उत्तरांचलला रुडकी.
भरती झाल्यानंतर किती वर्षानंतर आपण लग्नाचं डोक्यात घेतलं किंवा विवाहाचा योग आपल्याकडे आलात?
तसं भरती झाल्यानंतर लगेचच घरच्यांकडं मागणी यायला सुरुवात झाली होती, परंतु दोन वर्षामध्ये लग्न झालं आमचं.
मग आपलं हे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, काय काय सांगाल?
सर, हे अरेंज मॅरेज आहे ॲक्च्युली. आम्ही पहिले एक दुसऱ्याला पाहिलं होतं, म्हणजे लहानपणी शाळेमध्ये असताना नक्कीच, परंतु हे अरेंज मॅरेज आहे पूर्णपणे. आमच्या मावशींनीच हे स्थळ पाहिलं होतं पहिलं.
म्हणजे वहिनींची आणि आपली पहिली ओळख होती.
हो, शाळेत असताना, म्हणजे मी दहावीला असताना ते पाचवीला होते, खूप लहान होते त्यावेळेस पाहिलं होतं आम्ही एक दुसऱ्याला, म्हणजे एक जवळच घर होतं त्याच्यामुळे पाहत होतो आम्ही.
तुम्ही आता मावशींचा उल्लेख केला, तर मग तुमची असलेली ओळख, ती ओळखीचं गुपित, ती गोपनीयता तुमच्या त्या मावशीला माहिती होती?
हां, मी भरती झाल्यानंतर मावशीने पूर्णपणे विचार केला की हीच मुलगी योग्य राहील. आणि
तुमच्या मनातली गोष्ट तुम्ही मावशींना सांगितली होती का?
नाही नाही म्हणजे मला काही त्यावेळेस लग्नाचा काही प्लॅन नव्हता ना आपला, फक्त पहिले फर्स्ट टाईम पाहायला आलो आणि मला मुलगी आवडली, पहिलीच मुलगी, आणि मी ओके म्हणलो, काही अडचण नाही.
आपण सैन्य दलात भरती झालात, त्या कालखंडामध्ये आपल्याला आलेला अनुभव आपल्या प्रेक्षकांसाठी आपण सांगाल?
हो, मी जुलै दोन हजार तीनला भरती झालो. दोन वर्ष इथं नगरनंतर मी बिकानेर, राजस्थाननंतर उत्तरांचल, हरियाणा, पंजाब भरपूर ठिकाणी पोस्टिंग काढल्या. खरं तर माझा सगळ्यात थ्रिल अनुभव हा दोन हजार नऊचा आहे. मी तसं ड्रायव्हर म्हणून भरती झालो होतो, टँक ड्रायव्हर, परंतु मला तिथं गेल्यानंतर ऑफिशियली मला कामाचा अनुभव असल्यामुळे मला टोटल सर्व्हिस मी ऑफिसमध्ये काम केलं, कॅन्टीनमध्ये, डिपार्टमेंटमध्ये काम केलं. परंतु दोन हजार नऊमध्ये फेब्रुवारीमध्ये थोडीशी सिच्युएशन लढायची झाली होती आणि त्यावेळेस एक्झरसाईज अचानक फास्टली एक्झरसाईज युनिटने कंडक्ट केल्या. त्याच्यामध्ये ड्यू लेवलची एक्झरसाईज चालू असताना माझ्या रणगाड्याची चेन रात्रीची दोनच्या आसपास राजस्थानच्या वाळवंटामध्ये तिथं ट्रॅक साईड झाला आणि लुणकरणसर हा तो एरिया राजस्थानचा सगळ्यात खतरनाक एरिया, लांबपर्यंत वाळवंट असतात, रात्रीचं काही दिसत नाही, त्याच्यामध्ये तो टँकचा ट्रॅक चेन पूर्ण साईडला झाली आणि ते रिपेअर करत असताना ती ट्रेनची ती पूर्ण चेन माझ्या पायावर उडून आली. माझ्या पायाचे दोन तुकडे झालेले आहेत आणि तो सगळ्यात माझ्या जीवनातला थ्रिल अनुभव. त्याच्यानंतरही दोन महिने मी पूर्णपणे बेस हॉस्पिटल दिल्लीला ॲडमिट होतो, परंतु मी घरच्यांना काही कल्पना याची दिली नाही. हे माझ्यासाठी एक वेगळाच अनुभव त्यावेळेचा.
तुम्ही आता सांगताय म्हणून आम्हाला खरं तर समजतंय की आपल्या गुडघ्यामध्ये रॉड आहे, आपल्या पायाचे दोन तुकडे झाले होते, परंतु आता तुम्ही सायकलिंग करता, ट्रेकिंग करता, वेगवेगळे एक्झरसाईज करता, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सर्वांच्या पुढे राहता. मग नेमकं ह्याच्यामध्ये गुपित काय आहे की आपण सर्व हे एवढी मोठी झाली दुखापत आपण विसरून जाता?
सर, माझं म्हणणं आहे की कोणतंही दुःख धरून बसलं तर ते दुःख वाढतं. तुम्ही त्या दुःखाला निग्लेक्ट करा, ते दुःख जाणवणार नाही. आणि आपण पाहत असतो समाजामध्ये काहींना पाय नसतात, काहींना हात नसतात, तरी ते सर्व सर्व काही क्रिया यशस्वीपणे करतात किंवा चांगले एज्युकेटेड आहेत मुलं, काही तर पेंटिंग करतात पायाने हात नसल्यानंतर. आर्चरीमध्ये पहा तुम्ही, हात नाही ती मुलगी आर्चरीमध्ये खूप जबरदस्त हे करते. तर मला असं वाटतं आपलं तर काहीच नाही, त्या गोष्टी दुर्लक्ष करून मी चालतो आणि मी त्याचा आनंद घेतो पूर्णपणे.
खरं तर तुमचे विचार आहेत ना हे खूप ग्रेट आहेत, खूप वाखाणण्यासारखे आहेत आणि एका खेड्यातल्या तरुणाकडं असे विचार असणं खरंच ही भारताची एका दृष्टीनं म्हणजे विकासाकडं होणारी वाटचाल आहे असंच एका अर्थानं म्हणावं लागेल. आपण सेवानिवृत्त झालात तर आपली जी सेवा आहे ही पूर्ण झाली की आपण सेवानिवृत्ती घेतली?
नाही, माझी सेवा पूर्ण झाली. मी माझ्या रँकमध्ये सतरा वर्ष कंप्लीट करावं लागतात, ते पूर्ण करून आलो मी.
शेवटची सेवा तुम्ही कुठे केली?
शेवटची सेवा तसं नगरलाच रिटायरमेंट असतं आमचं, परंतु कोरोनाचा काळ असल्यामुळे मला आपलं हिसार हरियाणावरून हरियाणावरून रिटायर व्हावं लागलं. तिथून डायरेक्ट घरी आम्ही.
मग जेव्हा तुम्ही रिटायर झालात, रिटायर झाल्यानंतर आपण पाहतो अनेक जवान जेव्हा सेवानिवृत्त म्हणून आपल्या गावी येतात तर ते स्थिरावतात, काही काळ ते शांत राहतात. असं काही आपल्या जीवनात घडलं की आपण काही नवीन पैलू त्या दृष्टीनं आपण काही आगेकूच केली?
नाही सर, तसं मला पहिल्यापासून समाजसेवेची आवड होती. पहिल्यापासूनच मी गावातल्या कोणत्याही समाजसेवेच्या कार्यामध्ये की सहभागी राहायचो. त्याच्यामुळं आल्यानंतर मी एकही दिवस घरी बसलो नाही. तो काळ होता की क्वारंटाईन वगैरे सिस्टम चालू होती, परंतु मी आल्यानंतर लगेच संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य चालू केलं. आणि इथं श्रीगोंद्याला आल्यानंतर थोडंसं काहीतरी व्यवसाय केला पाहिजे, श्रीगोंद्यामध्ये गेलं पाहिजे, इथल्या नवीन तरुणांना काहीतरी रोजगार दिला पाहिजे, स्वतः स्टॅबल झालं पाहिजे, याच्याकडे मी लक्ष दिलं आणि आराम काही केला नाही. आल्यानंतर लगेच चालू केलं सेकंड इनिंग.
या संकल्प एस मार्ट हा जो मॉल आपण सुरू केलेला आहे की आता शहरामध्ये खरं तर या मॉलची खूप चर्चा आहे, खूप ग्राहक आपल्याकडे वळले गेले, तर ह्या व्यवसायाकडे आपण कसे वळालात?
मी सर कॅन्टीन डिपार्टमेंटला काम केलं होतं पाच वर्ष आर्मीमध्ये, तो अनुभव मला पूर्णपणे होता. आणि श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर इथं मी पहिल्यांदा छोटंसं दुकान टाकलं, त्याच्यामध्ये स्पोर्ट्स मटेरियल, स्पोर्ट्सचे कपडे आणि स्पोर्ट्स मटेरियल सगळं होतं आणि ऑनलाईनची कामं करत होतो मी. तीन चार महिने ते कामं केलं. कामं करत असताना मला श्रीगोंद्यामध्ये ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस मला जाणवलं की या ठिकाणी मॉल चालू शकतो, इथलच्या लोकांना ते आपण सुविधा देऊ शकतो ज्यासाठी लोकं पुण्याला मुंबईला जातात. मग आपण इथं जरी त्या सुविधा लोकांना दिल्या तर लोकं शॉपिंग करायला येऊ शकतात आणि याच्या माध्यमातून मी कमीत कमी आठ दहा लोकांना रोजगारही देऊ शकतो. ही संकल्पना फर्स्ट टाईम श्रीगोंद्यामध्ये उतरवली आणि संकल्प यस मार्ट तयार झालं.
यस संकल्प मार्ट सुरू करण्यामध्ये आपल्याला मदत कोणाकोणाची झाली?
सर, संकल्प यस मार्ट करत असताना आमचे मित्रपरिवाराची झाली, पूर्ण परिवाराची पण मला साथ भेटली त्या ठिकाणी. खास करून माझी पत्नी पहिल्या दिवसापासून ती माझ्या पूर्णपणे पाठीची खंबीर होती, कारण काहीतरी नवीन संकल्पना घेऊन उतरतात आणि त्याचा पहिल्यापासून विश्वास आहे माझ्यावर की काहीतरी हे चांगलंच करणार शंभर टक्के. त्यानंतर मयूर धारकर असतील आमचे पार्टनर, त्यांचंही खूप सहकार्य लाभलं आम्हाला.
श्रीगोंदा शहरातले इतर मॉल्स आणि आपलं यस संकल्प मॉल यामध्ये नेमका फरक काय सांगाल?
सर, नेमकं असं आहे की आमचा फोकस असतो क्वालिटी, क्वालिटी आणि डिस्काउंट दोन्ही गोष्टीचा ताळमेळ ठेवला तर, आणि क्वालिटी देताना आपण जास्तीत जास्त लोकांना व्हरायटीज म्हणजे प्रकार, कोणत्याही मटेरियलचे जर दोन तीन प्रकार ठेवले तर त्या लोकांना ऑप्शन चॉईस करण्यासाठी ऑप्शन भेटतो. मग सामान्य लोकं समजा शेंगदाणा आहे, तीन क्वालिटीचा ठेवला तर लोकं त्याला आवडीने घेतात. अशा प्रकारचे प्रत्येक मटेरियलमध्ये आणि जास्तीत जास्त मटेरियल एका ठिकाणी भेटलं पाहिजे. म्हणजे आमच्या मॉलमध्ये आल्यानंतर एका ठिकाणी शॉपिंग झाली पाहिजे. ज्यांना वेळ नाही आहे, ज्या कस्टमरला कमी वेळ आहे, ते एकदाच आल्यानंतर शॉपिंग करून आरामशीर जाऊ शकतात, असे आमची संकल्पना आहे आणि लोकांनी प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिला आहे.
तुम्ही या ठिकाणी वहिनींचं कौतुक केलं, मी वहिनींकडे वळतो. वहिनी नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
मला सांगा, हा जो व्यवसाय यस संकल्प मार्ट आपण जो सुरू केला आहे त्या व्यवसायाबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचं म्हणजे ते अभिनंदन करते, धन्यवाद देते त्यांना, कारण ते आम मला एवढे पाठीशी म्हणजे मला साथ देतात. म्हणजे माझ्या मिस्टरांपेक्षा त्यांची मला खूप साथ आहे, कारण त्यांनी मला साथ दिली म्हणूनच मी त्यांच्याबरोबर राहून त्यांना साथ देते इथे राहून. म्हणजे ते मला बिलकुल पण घरी काही काम असलं सांगत नाही की वर्षात ये कर, ते घरी आपने आप म्हणजे वय भरपूर झालं आहे, तसे त्यांना माझी गरज आहे, पण मला सर आता शक्यतो ह्या वातावरणात पण मला त्यांचीच गरज असं असं म्हणजे ते दाखवतात की ते बाबा वर्षा तू कर, दे माझ्या मुलाला साथ, की मग की आम्ही करतो घरी असं, मग सगळं घरी करून घेतात शेती वगैरे. आमचे दोघं म्हणजे दोघं भाऊ मिलिटरीत येतात, दोघं बाहेर येतात. आमच्या फॅमिली आम्ही दोघी जावा बरोबर राहतो, पण ते असं कधी दाखवून देत नाही की आम्हाला गरज आहे. बस त्यांचा आजारी पडले तर त्यात आम्ही दोघं पण जातो घरी, पाहतो त्यांचं.
म्हणजे त्यांचे म्हणजे जेवढं हे करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे माझ्या पूर्ण व्यवसायाला किंवा माझ्या मिस्टरांनी जे आता M M P S C pass केली त्याला सगळ्यात प्र प्रथम मी माझ्या सासू सासऱ्यांचा धन्यवाद करते की ते असे म्हणजे माझे आईवडीलसुद्धा मला एवढी साथ देऊ शकत नाहीत एवढी माझ्या माझ्या सासू सासऱ्यांनी साथ दिली. म्हणजे त्यांचे उपकार मी म्हणजे पुढल्या जन्मात मी आईवडिलांच्या पोटी जन्माच्या अगोदर माझ्या सासू सासऱ्यांच्याच पोटी जन्माला यावं अशीच मी म्हणजे भगवंताला आशा करते. आणि तसं यस स्मार्टचं पण म्हणजे आमचे स्टाफ वगैरे सब सगळे चांगले आहेत. कस्टमर आले त्यांना आज सांगितलं की आम्हाला हे पाहिजे, आम्ही ते त्यांना अवेलेबल करून देतो दुसऱ्या दिवशी की नाही आज नाही उद्या देऊ बाबा आम्ही तुम्हाला पॅकिंग वगैरे. जसं विद पॅकिंगसाठी आम्ही मग विद्याताई फरगडे, मस्केताई, प्रमोद शिंदे हे आमचा स्टाफ पण भरपूर चांगला आहे की जेणेकरून त्यांचे बी काही हे असलं पूर्ण म्हणजे वेळ आम्ही त्यांना असं वाटून देत नाही की तुम्ही आमचा स्टाफ आहे. पूर्ण घरातल्यासारखं काय आमचं काही फंक्शन वगैरे असलं की त्यांना आमच्या घरातल्यासारखं सगळं अटेंड करतो. त्यांना पण वाटत नाही की आपण लोकांच्या इथं कामाला जातो, असं घरच्यासारखंच काम करतात. ते पण कधी आम्ही दुकानावर असू नसो कुणी पूर्ण आपल्या घरातल्यासारखं मॉल ते हँडल करतात. त्यांचं पण मी मनापासून आभार मानते की असा स्टाफ आम्हाला घरच्यासारखा भेटला.
तुमच्याकडं येणारा जो ग्राहक आहे तो जास्त करून कोणता कोणता वर्ग आहे?
म्हणजे शिक्षक वर्ग म्हणजे नोकर वर्गाचे सगळं पूर्णतः नोकर म्हणजे असं गा शेती काय गावाकडले येतात ते पण म्हणजे असं लागन ते वस्तू पाहिजे असेल तर सांगतात, ते करतात.
मला मला असं समजलं की तुमचं मॉल उघडण्याचं वाट बरेच ग्राहक भेटतात.
हा पाहतात आमचं आठ वाजता
असे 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 कोण कोण ग्राहक आहेत की तुमची मॉल उघडण्याची वाट पाहतात?
इथं आलेच म्हणजे शिक्षक कॉलनीतले ते मुनत सर, असे कळमकर सर, ते असे इथं आलेच आपले शेजारी आसपास लक्ष्मी अंगण लक्ष्मी अंगणमधले आहेत ना ते पाहतात ते की त्यांना असं वाटतं की लवकर मॉल उघडावा यांनी, पण नाही शक्य होत आठ वाजेपर्यंत म्हणजे जाणं नाही शक्य होत, कारण आमचे सफाईवाल्या बाबी येतात ते आठ वाजता येतात, त्याच्यामुळे मग तिथून पुढंच आमचं चालू होतं. समजा शक्यतो नाही आलं तर आमचा स्टाफ किंवा मी स्वतः जाऊन पण सफाई करून घेते. म्हणजे असं कधी हे नाही वाटत कोणाला की बाबी यावाच करावा, आमचं म्हणजे सगळं घरगुतीसारखं काम करतात ते.
तुम्हाला किती मुलं आहेत?
एक मुलगा सहदेव खामकर, तो आता सध्या बारावी शिकतो आहे, जे ईचे क्लास करतो आहे. आणि मुलगी संपदा खामकर, ती पण बिलिंग वगैरे करते. दीपावलीच्या टायमाला पण ते बिलं सामान देणं सगळं हे करतात. आमचा स्टाफ पण म्हणजे असं आलं की तुम्हाला काय पाहिजे काय नाही, काही काहींना म्हणतात पाणी वगैरे देणार, चेअर बसायला देणार, तोपर्यंत सामान काढायचं. त्यांना सांगतात की द्या बाबा आम्ही सामान काढून देतो तुमचं. त्यांना मग असं छान वाटतं की बाबा असं एवढं पूर्ण दोन तीन मॉल आहेत, असं नाही की आम्ही आमचाच मॉल असं सांगतो, पण त्या मॉलपेक्षा म्हणजे लोकांचे पूर्ण ह्या आमच्या मॉलमधल्या स्टाफ पूर्ण की बाबा तुम्ही बसा आम्ही पाणी देतो, खुर्ची देतो, सगळं व्यवस्थित. मग त्यांना असं वाटतं की परत ह्याच मॉलमध्ये जावं, जेणेकरून आमच्या मॉलमधल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होत्या तिथं आल्यावरती.
मी तुमच्याकडे वळतो. वहिनींनी आता उल्लेख केला, तुम्ही शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलात, त्यावेळची असलेली परिस्थिती टाळण्यासाठी आपण सैन्य दलात गेलात, तिथेही आपण सर्व्हिस पूर्ण केली आणि आता खरं तर घरी राहून आता हा व्यवसाय आहे, हा शांत सांभाळायचा, मुलांकडे लक्ष द्यायचं, आईवडिलांकडे लक्ष द्यायचं, हे सगळं एका बाजूला ठेवून तुम्ही एम पी एस सीकडे कशा काय वळालात?
तसं सर पहिल्यापासून मला अभ्यासाची आवडच होती. मी पाचवीपासून पुस्तक वाचण्याची मला जास्त आवड. मी एम पी एस सीचं असं परफेक्टली एम पी एस सीच करायची म्हणून असं काही अभ्यास केला नाही, परंतु स्पर्धा परीक्षा आमचा एक सर्व्हिसमनचा कोटा असतो, एक सर्व्हिसमनच्या कोट्यामध्ये प्रयत्न करावा म्हणून फक्त एक सुरुवात केली आणि मला त्याची आवड निर्माण झाली. कौटिल्य क्लासेसला मी एक दोन महिने गेलो, थोडंसं गाईडलाईन्स वगैरे त्यांच्याकडून घेतल्या, चार पाच पुस्तक घेतली. काही मार्गदर्शक मित्र जे आहेत, संदीप भापकर मेजर वगैरे आहेत आमचे, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकता. आणि बरोबर आहे सर, अशी कोणतीच गोष्ट नाही मला असं वाटतं की जे आपण करू शकत नाही. म्हणजे मिलिटरी सोडून द्या, व्यवसाय सोडून द्या, एम पी एस सी, मी यू पी एस सी पण दिलेली आहे. हे सांगायचं राहिलं तुम्हाला की मी यू पी एस सी दोन मार्कावरून गेलो होतो. मला कॉन्फिडन्स आला होता त्यावेळेस, जर मी यू पी एस सी देऊ शकतो तर एम पी एस सी का नाही देऊ शकत. मग त्या लाईननी नंतर अभ्यास करायला सुरुवात केली आणि माझा अभ्यासाचा टायमिंग हा फक्त सकाळी चार ते पाच होता, कारण शेड्यूल पूर्णपणे बिझी, व्यवसायात खूप वेळ द्यावा लागतो. नंतर अग्निपंख फाउंडेशन आहे, त्यांचं काही ना काही कामं, त्याच्यानंतर शिवदुर्ग फाउंडेशन आहे, ट्रेकिंग वगैरे करणं, बारा स्वच्छता मोहीम हे ते, हे असे छोटे छोटे सगळे फाउंडेशन, सैनिक संघटना आहे. तिथं रिटायर झाल्यानंतर मी सैनिक संघटना पण तयार केली. श्रीगोंद्यामध्ये सक्षम अशी सैनिक संघटना आहे, गावाकडे सैनिक संघटना आहे, सैनिक संघ सैनिकांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या त्याच्या माध्यमातून आम्ही काम करतो. म्हणजे कंटिन्यू बिझी शेड्यूलमध्ये एक काम करत असताना चार ते पाच फक्त सकाळी जास्त अभ्यास हार्डली, आणि दिवसभर रोटेशनमध्ये काही ना काही जिथं पुस्तक हातात पडेल तिथं घ्यायचं आणि चालू करायचं. म्हणजे दिवसाचं मला असं वाटतं की मी जास्तीत जास्त तीन तास अभ्यास होत असेल, तरी पण जमलं.
तीन तासाचा अभ्यासाचा काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं यश आपण संपादन केलेलं आहे. मेजर यांनी जे एम पी एस सीच्या माध्यमातून यश संपादन केलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एम पी एस सी pass केली त्याच्याबद्दल आम्ही मी त्यांचं म्हणजे धन्यवाद मानते. ज्याने असं एम पी एस सी क्रॅक एवढं लवकर कोणाला शक्यतो होत नाही, पण त्यांनी बहु लय कमी वेळात म्हणजे एम पी एस सी pass केली. म्हणजे आ ते तसे ह्यांनी हुशार आहेतच, पण त्याच्यावर त्याला म्हणजे काय सांगावं, त्यां बोलायला पण शब्द नाहीत की म्हणजे असं सांगावं त्यांच्याबद्दल. भरपूर आहे बोललं तर त्यांच्यासारखं. म्हणजे त्यांनी एम पी एस सी pass केल्याबद्दल त्यांनी आम्हाला फिरून आणलं रत्नागिरीमध्ये तिकडून. आता आम्ही आमच्या सासू सासऱ्यांना पण घेऊन जाणार आहेत, पण आता दोन दिवस थोडंसं ते आमच्या पार्टनरचा प्रॉब्लेम होता घरगुती, त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. पण आम्ही त्यांना पण घेऊन अष्टविनायकला दाखवून आणणार आहेत, अक्कलकोटला त्यांना सायकलिंगला पण जायचं आहे. म्हणजे भरपूर काही असं त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे, जेवढं घ्यावं तेवढं कमीच आहे की खरंच माणूस त्यांच्याकडून काही शिकलं तर काहीतरी बनू शकतो बाबा असं. आणि त्यांनी म्हणजे बाकीच्यांना पण बादशांना वगैरे की सांगितलं बाबा तुम्ही असं करा तसं करा. हे
मला असं विचारायचं की ज्यावेळेस ते एम पी एस सीची परीक्षा देत होते त्यावेळेस घरामध्ये असा ताणतणाव होता की नाही मला अभ्यास करू द्या, मला हे काम सांगू नका, मला ते काम सांगू नका, असं काही करत होते की अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांचा अभ्यास ते करत होते? काय सांगाल?
नाही, तसं काहीच नाही. आले की आपल्या रोजच्यासारखं येणार, सगळ्यांबरोबर बसणार, बोलणार. बाकीचं त्यांचा फोन, त्यांचे मित्रपरिवार, म्हणजे ते अभ्यास कधी करत होते हेच मला सांगता येणार नाही. पहाटे उठायचे लवकर चार वाजता, चार ते पाच करायचे, पाच ते परत सात वाजेपर्यंत सायकलिंगला जायचे, तिथून आल्यावर तोपर्यंत मान नाश्ता करायचे, ते खायचे, परत मॉलवरती. म्हणजे मला हेच माहीत नाही की ते अभ्यास कधी करत होते. मी उलट ते एम पी सी पास झाले त्यांना म्हणले की तुम्ही एवढा अभ्यास केला होता कधी? मलाच वाटत नव्हतं की तुम्ही एम पी सी कसे पास करता म्हणून. म्हणजे मीच त्यांना एवढी आश्चर्य झाले की ते एम पी सी पास झाले. म्हणजे माझा आनंदात म्हणजे एवढा झाला झालता की मला सांगताच येत नव्हतं की त्यांनी एम पी सी पास केली म्हणून.
की मध्यंतरी तुमचा वाढदिवस झाला, त्यानंतर मला वाटतं हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला होता, तेव्हासुद्धा खूप महिला तुमच्या विनंतीला मान देऊन आल्या होत्या, ज्यांना निरोप नाही मिळाला तेही आल्या होत्या. ह्याच्या पाठीमागचं नेमकं गमक काय असेल, काय सांगताल तुम्ही?
याच्या पाठीमागचं म्हणजे आम्ही कस्टमर आले समजा मॉलवरती तर आम्ही एकदम असं घरातल्यासारखं त्यांना ट्रीट करतो. असं नाही की बाबा तुम्ही कस्टमर आहे तुम्हाला पाहिजे, कधी कोणाला ओरडणे नाही, कधी काही नाही, पाहिजे त्यांची अपेक्षा पूर्ण करणे, हे करणे. परत म्हणजे जास्तीत माझ्यापेक्षा पण म्हणजे माझ्या मिस्टरांचा यांचा भरपूर म्हणजे असं बोलणे चालणे, त्यांना सगळ्यांना आल्यावरती पहिलं आले कस्टमर आले मॉलवरती पहिल्यांदा विचारणार की मेजर कुठे आहे बाबा, की असं म्हणजे त्यांच्या स मी तर म्हणते माझ्यापेक्षा त्यांना जास्त मान देऊन एवढे जे येतात, लेडीज जरी असले तरी ते असे म्हणत नाही की बाबा लेडीज आहे कसं बोलायचं हे का. आमचं एकदम फ्रेंडली, आमचं कधी आम्ही ते नाही कधी मला बोलत की असं पाहिजे तसं पाहिजे. आम्ही कधीच कोणत्याच गोष्टीत म्हणजे असं बंधन नाही दोघांना. आम्ही एकदम फ्रेंडलीसारखं राहतो बी, सगळ्यांबरोबर राहतो आणि घरी पण आमचं फ्रेंडली वातावरण आहे. आमची मुलं पण म्हणजे तेच शिकतात की असं बाहेरून कोणी आलं की बाबा आपण कसं राहिलं पाहिजे, ते पण कधी असं छोटं जरी खाऊ असलं तर कधी स्वतः एकटे खात नाही, सगळ्यांना देऊनच बरोबर हे करतात. त्यांच्या पप्पांचेच गुण म्हणजे मी म्हणते त्यांच्यात आहेत, सगळ्यांना धरून चालतात सगळे मुलं पण.
तुमच्या पप्पांनी घरून आंबे दिले होते मळ्यातनं आणि ते दिदीला सांगितले होते की बाई तू ने व्यवस्थित, हे वाटले जाईल. खरं त्या आंब्याचं काय केलं तुम्ही?
नाही सर, खूप वडिलांना माहीत होतं की हा ऐकू शकत नाही आणि तिला तर शिकवायचं ऐकायला. वडिलांनी सांगितलं की तू घेऊन जा आणि बाई वीक शिकशील, पण फक्त पप्पाला काही उभं नको करू तिथं. आणि ती आली, घेऊन आली, तिने आंबे चार पाच किलो विकले. नंतर म्हणले पप्पा मी येते घरून जेवण वगैरे करून येते तासात एकदा माघारी. तिला माघारी वस्तू आंबे सगळे संपले होते. म्हणले पप्पा पैसे. म्हणलं वाटले मी मित्रपरिवाराच्या म्हणे दोन दोन टेस्ट करा, घरी घेऊन जा, टेस्ट करा. ती म्हणले मला माहीत होतं पप्पा तुम्ही जर उभे राहिले इथं तर तुम्ही काही पैसे नाही घेऊ शकत, तुम्ही असेच वाटून टाकता.
त्याला इलाज नाही सर. काही काय होतं माहिती आहे का, हे जीवन जगत असताना एन्जॉयफुल जगायचं, कष्टही खूप करायचं, भरपूर कष्ट, भरपूर एन्जॉय आणि एकदम फ्री स्टाईल. कोणतंच अशी गोष्ट नाही की आपण नाही करू शकत, सगळं करू शकतो. आणि एन्जॉय करून जर केलं तर तुम्हाला माहिती आहे, आता यश जे भेटलं ना, मी तर म्हणतो याला सगळ्या वर्गाचा याच्यामध्ये हात आहे. फार माझी सायकलिंग टीम असन, ट्रेकिंग टीम असन, सैनिक संघटना असन, त्या सगळ्यांच्या संग राहून मला जो आनंद भेटतो तो माझा आनंद शंभर टक्के. त्या आनंदाच्या याच्यातच अभ्यास करायला असं वाटलं नाही, मी कधी स्ट्रेस नाही घेतला. एम पी एस सी परीक्षा देतो असं स्ट्रेस काय घेतलाच नाही आणि एकदम आरामशीर झालं.
आपण आता अंतिम टप्प्याकडे येऊयात. आपला एकूण हा प्रवास आहे, हे प्रवास सर करत असताना एम पी एस सी परीक्षा आता आपण दिलेली आहे आणि एक चांगला अधिकारी म्हणून पुन्हा तुम्ही आम्हाला दिसणार आहात. तर आपले जे प्रेक्षक आहेत किंवा तरुण आहेत की जे आपलं जीवन घडवू इच्छितात त्यांना आपण कोणता सल्ला द्याल?
सर, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मुलांना, आजकाल आपले मुलं म्हणतात की नोकरी नाही आहे किंवा संधी नाही आहे काही, असं बिलकुल नाही आहे. शंभर टक्के संधी आहेत, शंभर टक्के नोकरी आहेत. मुलांना जर नोकरी नसते तर तुम्ही व्यवसायात उतरा, काही विका, वडापाव विका, भजे विका, काही करा, तुम्ही शंभर टक्के पैसे कमवू शकता. त्यामुळं मी ह्या मुलांना सांगू शकतो, नवीन मुलांना, की तुम्ही निव्वळ शिक्षणाच्या मागे लागू नका. तुम्ही जर वेल एज्युकेशन करत असाल तुम्ही वेल एज्युकेशन करा शंभर टक्के, परंतु निव्वळ शिकायचं म्हणून शिकायचं नाही. आर्मीमध्येच खूप संधी येतं, जा तिकडं जा, जिथं संधी भेटेल तिथं जा. पोलीस भरतीची तयारी करा आणि अशी तयारी करा की हंड्रेड पर्सेंट तयारी करा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जर उतरलं तर शंभर टक्के तयारी करा, तुम्हाला यश शंभर टक्के मिळणार. आणि जर बाय the way आत्तामध्ये एम पी एस सीची परीक्षा झाली, भरपूर मुलं त्याच्यामध्ये फेल झाले, एका मुलाने आत्महत्या पण केली, मी ऐकलं तीन मार्कावरून. परंतु जीवन एवढंच नाही की तुम्ही एक परीक्षा देता, जीवन परीक्षांचं भांडार आहे, खूप परीक्षा असते जीवनामध्ये, खूप येते जाते. तुम्हाला नाही नोकरी भेटली काही अडचण नाही, तुम्ही व्यवसायाकडे वळा. खूप व्यवसाय आहेत, छोटे मोठे खूप व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय करा, त्याच्यातून मोठं व्हा. परंतु मी मुलांना एकच सांगू इच्छितो की भरपूर संधी आहेत करायला, फक्त तुम्ही आळस करू नका आणि जिद्द ठेवा. अशी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आणि आता जरी एम पी एस सी मी सुटलो असलो तरी माझं एकच ध्येय आहे, आता ह्या मॉलच्या माध्यमातून मी आठ दहा मुलांना रोजगार देतो. चांगल्या मुलांची रिक्वायरमेंट आहे आजही मार्केटमध्ये, चांगली मुलं पाहिजे ना कामाला, काम करणाऱ्या मुलांची शंभर टक्के रिक्वायरमेंट आहे. आणि आता पास झाल्यानंतर अधिकारी होऊन ज्यावेळेस जाईन तर शंभर टक्के हा प्रयत्न करेन की सामान्य जनतेला होईन तेवढं आपण सामान्य जनतेचे कामं करणार आहेत. आणि इथून पाठीमागे करत होतो सैनिकांचे कोणते जिथं होईन त्या ठिकाणी, आणि भविष्यातही हाच प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त मुलांना मार्गदर्शन करणे, व्यावसायिक मार्गदर्शन असन, परीक्षांचं मार्गदर्शन असन, त्याच्यामुळे मुलांनी हार मानू नये असं मला वाटतं.
खूप सुंदर आपण आपल्या जीवनाचं रहस्य उकललेलं आहे, सर्वांपुढे ठेवलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी मेजर संतोष जाधव यांचं यश एंटरप्राइजेस, काळकाई चौक, श्रीगोंदा यांनी स्पॉन्सरशिप केली आहे. या ठिकाणी आपल्याला मिळेल water purifier, Sudarshan water, Sudarshan solar, आटा चक्की, बॅटरी इन्व्हर्टर, वॉटर सॉफ्टनर आणि अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या बॉटल्स. नक्कीच आपण या ठिकाणी जाल, आनंदी राहाल. आज या दक्षच्या कट्ट्यावर मेजर नवनाथ खामकर व सौ वर्षा खामकर या ठिकाणी आपण दोघंही आलात आणि मनमोकळ्यापणानं गप्पा आपण केल्यात. आपल्या जीवनातलं काही कोमल रहस्य आपण सर्वांसमोर ठेवलं. आलेले अनेक अनुभव आपण तरुणांपुढे, प्रेक्षकांपुढे ठेवलेत. याबद्दल दोघांचंही Daksh Times twenty four लाईव्हच्या वतीनं आणि या दक्षच्या कट्ट्यावर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.